नमस्कार, Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली विषय मराठी या विषयातील पाठ क्रमांक 3 मी आणि माझे कुटुंब. आता बालमित्रांनो, हा पाठ अभ्यासण्या अगोदर तुम्हाला या पाठामध्ये काय काय दिसतंय बरं ते आपण बघूया. आता इथे एक छोटंसं कुटुंब दाखवलेलं आहे, जिथे आई आहे, इथे आजी बसलेली आहे, बाबा लॅपटॉपवरती काम करत आहेत, तर आजोबा पेपर वाचत आहेत, छोटीशी मुलगी पुस्तक वाचत आहे आणि तिचा छोटा भाऊ हा बॉल बरोबर खेळत आहे. आता ही मुलगी कोण आहे बरं? तर हिचं नाव आहे सीमा. बघा, सीमा तिच्या कुटुंबाची ओळख करून देत आहे. ऐक व म्हण. तुम्ही बालमित्रांनो हे कुटुंबाची ओळख ऐकायची आहे आणि मागून म्हणायची सुद्धा आहे. त्या अगोदर आपण तिची ओळख ऐकून घेऊया. आता सीमा स्वतःची ओळख कशी करून देते बघा. आणि जेव्हा तुमच्या घरी पाहुणे येतील किंवा तुमचे मित्र येतील, त्यांच्यासमोर तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबाची अशाच पद्धतीने ओळख करून द्यायची आहे. आता बघा, ही छोटूशी सीमा कशा पद्धतीने ओळख करून देत आहे. मी सीमा, हा माझा लहान भाऊ, त्याचे नाव किशोर. कोण बरं? हा जो छोटा मुलगा खेळत आहे त्याचं नाव काय आहे तर किशोर. आणि हा कोण आहे बरं? हा किशोर आहे सीमाचा छोटा भाऊ, लिटिल ब्रदर. ही माझी आई, तिचे नाव मीना. तर ही जी तिची आई आहे हिचं नाव काय आहे? मीना. आई म्हणजेच कोण? मदर. पुढचं वाक्य बघा, हे माझे वडील, त्यांचे नाव रमेश. आता या सीमाचे हे वडील आहेत आणि तिच्या वडिलांचं नाव आहे रमेश. वडील म्हणजेच काय तर फादर. पुढे सीमा सांगते, ही माझी आजी, तिचे नाव राधाबाई. इकडे आजी बघा टीव्ही बघत आहे, रिमोट आहे तिच्या हातामध्ये. आणि या आजीबाईंचं नाव काय आहे बरं? तर राधाबाई. आता पुढे, हे माझे आजोबा, त्यांचे नाव शामराव. आजोबा काय करतायत बरं? आजोबा पेपर वाचतायत, वर्तमानपत्र वाचत आहेत, न्यूजपेपर रीड करत आहे. तर इथे सीमाने तिचा छोटा भाऊ किशोर, तिची आई मीना, तिचे बाबा रमेश, तिची आजी राधाबाई, तिचे आजोबा शामराव यांची ओळख करून दिलेली आहे.
सीमाचे हे काय आहे बरे? तर हे तिचे छोटेसे कुटुंब आहे. बघा, इथे सीमाने चित्रांद्वारे सुद्धा ओळख करून दिलेली आहे. चित्रात दाखवलेली मुलगी कोण? मी म्हणजेच कोण? सीमा. तिचा भाऊ म्हणजे कोण? किशोर. आई मीना. वडील कोण? रमेश. आजी कोण? राधाबाई. आणि हे आजोबा कोण? तर श्यामराव. आता तुम्ही सुद्धा मागून बोलायचं आहे. आता हे बोलत असताना मी वाक्य वाचेल, त्याच्या मागून तुम्ही वाक्य बोलायचे आहेत. अशा पद्धतीने या पाठाची उजळणी म्हणजे रिव्हिजन करायचे आहे. पाठ क्रमांक 3, मी आणि माझे कुटुंब. मी सीमा, हा माझा लहान भाऊ, त्याचे नाव किशोर. ही माझी आई, तिचे नाव मीना. हे माझे वडील, त्यांचे नाव रमेश. ही माझी आजी, तिचे नाव राधाबाई. हे माझे आजोबा, त्यांचे नाव शामराव. तेव्हा बालमित्रांनो, मी आणि माझे कुटुंब हा पाठ तुम्हाला पुरेपूर समजला असणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ वारंवार ऐका आणि पाठीमागून म्हणत त्याची उजळणी करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या आईबाबांना तुमच्या कुटुंबाची ओळख करून देत याची रिव्हिजन करायची आहे. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye, take care. अभ्यास करत राहा.